रायाजी आणि अंतोजी हे धाराऊचे भरल्या माटाचे दोन तरणे मुलगे शिवारातून आले. त्यांच्या आयेने त्यांना सारा करिणा सांगितला. आपल्या अस्तुऱ्यांवर वाडा सोपवून ते दोघंही का बरं बोलावू आलं असल, असा मनाशी विचार करीत पाठीवर ढाला बांधून तयार झाले. गुळपाणी घेऊन हुशार झुंजारबांनी ठाण केलेले घोडे सोडले. त्यांच्या मागून पायातली चपली कुरकुर वाजवीत, काखेतून घसरणारे बोचके गोंदल्या हातांनी सावरीत धाराऊ चालू लागली. रायाजी आणि अंतोजी तिच्या दुर्फा दुतर्फा चालले. गाड्यांची धाराऊ राजगडाकडे निघाली. पिकल्या भातखचरांच्या बांधावर उरलेले करडे कवडे डौलत माना फिरवीत होते. त्यांनी टिपलेल्या भाताच्या गोट्यांनी त्यांचे गांजे फोकले होते. कपूरहोळाच्या शिवेजवळच्या महादेवाच्या देवळाची घुमट आली तसे चालता चालताच थांबून पायातील चपला खिणभर उतरून त्या घुमटीला हात जोडून धाराऊ आपल्याशीच बोलल्यासारखी पुटपुटली, शंभू र महादेवा. धाराऊ रायगडावर आल्याची वर्दी जिजाबाईंना मिळाली. त्यांनी तिला आपल्या महालात बोलावून घेतले. धाराऊने पुढे होत जिजाबाईंच्या पायांना हात लावून तीन वेळा नमस्कार केला. धाराबाई, एक जोखमीची कामगिरी तुझ्यावर सोपवण्याचा आमचा इरादा आहे. तुझी कूस इमानाची, तुझी मुलं राजांच्या शिब शिबंदीत, म्हणून ही बात आमच्या मनी आली. सांगा जी, आम्ही पायाची माती. धाराऊ अदबीनं म्हणाली. नाही धाराऊ, आता तू बाळराजांची दूध आऊ शिवबाराजांची होशील. आमच्या शंभूबाळांना दूध पाजण्याची जोखीम आम्ही तुझ्यावर टाकी टाकावी म्हणतो, तुझा इरादा काय? नुकत्याच दगावलेल्या आपल्या सहा महिन्यांच्या छोट्या लेकीच्या सईनं धाराऊचे भाबडे डोळे पाणावले. आपण ऐकतो ते खरे आहे यावर तिचा विश्वास बसेना. बसावा तरी कसा? राजांच्या लेकरास माझं दूध? आम्ही कुणबी, गरिबांची थट्टा व्हतीय जी. धाराऊ कळवळून बोलली. इमानी माणसांची थट्टा करण्याचा आम्हास कधी साधत नाही. तुझा हो ऐकायला आमचे कान आतुरलेत जी. धाराऊने मान डोलावली. जिजाबाईंनी आपल्या हातांनी धाराऊची खणानारळानं ओटी भरली. तिला घेऊन त्या सईबाईंच्या महालात आल्या आणि धीर देत म्हणाल्या, सुनबाई, ही धाराबाई. आजपासून बाळराजांच्या दुधाची आबाळ नाही व्हायची. हिच्या पदराखाली आणि तुमच्या नजरेखाली ते वाढतील. थरथरत्या कृत्य हातांनी सईबाईंनी आपल्या मांडीवरून बाळराजांना उचलले. धाराऊंच्या गोंदल्या हातात त्यांना देताना न राहून त्या म्हणाल्या, आजपासून तुम्ही यांच्या मासाहेब, आम्ही नावाच्या उरलो. सईबाईंचे डोळे भरून आले. तसं का राणीसाब? पापणीला पाणी आणू नका. जेनं आबाळ उभं केलंय तेनं पंख बी दिल्यात असत्यात. राजांचा ह्यो दिवा माझ्या जीवाच्या पदराखाली अवक्षवंत हाय. ह्याची आपदा नाही करू द्यायची म्या. धाराऊचे कनवाळू कुणबी काळीज बोलले. त्यांचे बोलणे ऐकायला जिजाबाई महालात नव्हत्या. श्रींच्या कल्याणकारी राजांची आनभाक शंभू महादेवासमोर घेणाऱ्या एका राजाचा लसलसता अंकुर एका कुणबिणीच्या पदरात होता. धाराऊ नावाप्रमाणे शंभूबाळांच्या दुधाच्या धारेची आऊ बनली होती. जगदंबेनं जगदंबेनेच त्या दोन जीवांची सांगड जोडून दिली होती.
राजगडावर आता भल्या पहाटेपासून हळूहळू उतरत असलेल्या दाट धुक्याचे बख्तर दिवस कासराभर वर चढला तरी हटत नव्हते. बालेकिल्ल्यातील जान्हवीच्या आणि ब्रह्मदेवाच्या देवळातील घंटानाद त्या धुक्यातून मुरून जात होते. धाराऊचे दूध आता शंभूबाळांना मानवले होते. त्यांनी बाळसे धरायला सुरुवात केली होती. राजांचा ल्योक आपल्या पदराखाली पितो आहे या जाणिवेने कधीकधी धाराऊंच्या पाण्याचा उरलोट एवढा उफाळून येत होता की बाळराजांचे पोट भरले तरी ऊर बंद होत नव्हता. मग धाराऊ सारे वरकड दूध एक थेंबही खाली न सांडता फडक्यात टिपून घेत होती. लगलगा सईबाईच्या हमामखान्यात जाऊन ते फडके पाण्याने ओखा उखाळून खळाळून धुवून टाकत होती. तिची ती सारी धडपड बघून एकदा सईबाईंनी तिला विचारलेही, धाराबाई, एवढ्या लगबगीनं हमामखान्यात का जाणं होतं तुमचं? सरकार, अंगाच्या दुधाला मुंगी डसू नये, मुंगी डसली तर दूध कमी व्हतं नव्हं? असा जाब धाराऊने मूकभर हसत दिला. तो ऐकताना सईबाई मात्र खिन्नपणे स्वतःशीच हसल्या. कसलीही मुंगी न डसताही दूध कमी होतं धाराबाई, असे त्यावेळी त्यांना बोलावेसे वाटले, पण त्यांनी ते आपल्या ओठातच ठेवले. या कशाचीच कल्पना नसलेल्या शंभूराजांच्या अंगावर मात्र कुणबी घुंची, हातात त्यांच्या घाटच्या मनगट्या, बिंदल्या आणि पायात तांब्याचे वाळे धाराऊने चढवले होते. गळ्यात गंडादोरा आणि दंडात ताईत बांधून टाकला होता. तिच्या मावळी भाबड्या मनाला वाटत होतं की राजांच्या या अंकुराला कुण्या पाप्याची, बदनजरांची काळी मुंगी कधीबी डसू नये. राजगडावरची चावरी थंडी सोसवेना म्हणून जिजाबाईंनी सईबाईंना गडपायथ्याच्या शिवापट्टणच्या महालात आणून ठेवले आणि खाशा जिजाबाई स्वयंभू शिवलिंगाचे दर्शन घेण्यासाठी प्रतापगडाकडे कूच झाल्या होत्या. मकर संक्रांतीपर्यंत आदिलशाहीच्या अंगावर काटा फुलविणारे शिवाजीराजे आता शिवापट्टणात आले होते. शिवापट्टण हे राजांच्या हुजुरांचे पागेचे ठाणे. मुलुखगिरीत दस्त झालेली घोडी महंमद सईस या नजरतय्यार अरबी घोडेपारख्याच्या ताब्यात तिथे रुजू व्हायची. महंमद धिप्पाड मोत्तद्दार. त्यांच्या चौकावर तापल्या लोखंडी सांच्याचे डाग द्यायचे. या डागांनी उठविलेल्या निशाणीच्या खुणेमुळे हे घोडं शिवाजीराजांचंच असं ओळखून यायचं. राजे शिवपट्टणात आले तेव्हा पागेत घोड्यांना डाग देणं चालू होतं. चौकावर डाग घेणारी घोडी विचित्र आवाजात विव्हळून किंकाळत होती. कारण हे आवाज नेहमीच्या किंकाळण्याचे नव्हते. राजांनी महंमद सईसला सदरेला बोलावून घेतले. पागेच्या निगराणीचा कुल जाबता कसा आहे त्यांचा करिना त्यांनी महंमदला विचारलं, बोलो सईस, घोड़ों का हाल क्या है? जी हुजूर, करीबन सब कुछ ठीक है. लेकिन कुछ ऐबी घोड़े पगा में शरीक हुए हैं. मेरी अर्जी है वे बेचे जाएं. महंमदने जबाब दिला. राजांच्या तुफान मुलुखगिरीत हाती लागलेल्या घोड्यांत खुराजवळ पांढऱ्या रंगाचे चट्टे असलेले काही ऐबी म्हणजे अपशकुनी घोडे होते. ते विकून टाकावेत असा सल्ला सईसने पेश केला होता. राजे क्षणभर विचारात पडले. मग एकदम प्रसन्न होऊन बोलले, नहीं सईस, हम घोड़े नहीं बेच सकते. एक तो कोई भी जानकार समझकर ऐबी घोड़ा नहीं खरीदेगा. ऐसे ऐबी घोड़े हमारे नए हम हशमों को सवारी की आदत डालने के लिए रख देना. राजांनी मार्ग सुचवला. जी हुजूर. म्हणून सईस मागल्या पावली मागे हटू लागला. त्याची गर्दन वर येताच राजे छातीवरच्या माळेतील कवड्यांवरून हात फिरवीत सईसला म्हणाले, और देखो सईस, भगवान की बनाई कोई वस्तु हम ऐबी नहीं मानते. सदर कारभार उरकून राजे सईबाईंच्या महालात आले. महालात सखू, रानू, अंबा या तिघी बहिणी शंभूबाळांशी खेळत रमल्या होत्या. बाळराजे ता ता करीत त्या तिघींच्या मेळ्यात पालथे पडून एकदम पुढे झोपावत होते. तिघींपैकी जिचा आवाज ऐकू येईल तिच्याकडे बघून खिदळत होते. मध्येच थांबून बिछाईतीवर रंगीत बुट्टे आपल्या चिमुकल्या बोटांनी बिछाईतीतून बाहेर उकलून काढण्याची कोशिश करीत होते. त्यांचा खेळ पाहून सुखावलेले राजे हसत हसत पुढे झाले. मुलींच्या रिंगणातून शंभूबाळांना त्यांनी वर उचलले, छताशी जवळ केले. राजाकडे पाहणारे शंभूबाळ गोंधळून गेले. क्षणभर त्यांची नजर राजांच्या कानात डुलणाऱ्या सोनेरी चौकड्या चौकड्यांकडे गेली. दुसऱ्या क्षणी त्यांनी राजांच्या हनुवटीकडे वळलेले दाढीतली काही बटा आपल्या मुठीत पकडल्या आणि मूठ इकडे तिकडे दोन वेळा नाचविली. त्या नाचत्या मुठीबरोबर ताणल्या केसांच्या मुळांतून एक अनुभव वेदनेची कळ राजांच्या हनुवटीतून साऱ्या अंगभर दौडली. कितीतरी दिवसांपासून अशी कळ आपणाला हवीहवीशी होती असे त्यांना वाटले. ते शंभूबाळांकडे दर्पणात पाहिल्यासारखे पाहू लागले. बाळराजांनी दाढी सोडली आणि राजांच्या कंठाजवळ बिलगलेल्या कवड्यांच्या माळेतील कवडी पकडताना ते ताता म्हणून खिदळले. चिमटीतली कवडी तोंडात घालण्यासाठी धडपडू लागले. बहुत खूब. एकवार आमची पेहचान नाही धरली तरी चालेल, पण आईच्या कवड्या कधीच विसरू नका. राजे स्वतःशीच बोलल्यासारखे बोलले. हळुवार हातांनी राजांनी सखूच्या हाती शंभूबाळांना दिले. देव्हाऱ्याजवळ हातात निरांजन घेऊन उभ्या असलेल्या सईबाईच्याकडे त्यांची नजर गेली. सईबाई मंद हसत होत्या. तबकातील निरांजनाच्या ज्योतीसारख्या त्यांना हसताना पाहून राजांना आश्चर्य वाटले. त्यांच्याजवळ जात राजांनी विचारले, हसलात तशा? साई सईबाई पुन्हा मंदशा हसल्या. शंभूबाळांनी राजांची दाढी मुठीत पकडली त्याचे त्यांना हसू येत होते. आजवर कुणाचाही हात त्यांनी राजांच्या दाढीला भिडलेला पाहिला नव्हता. पण हे राजांना कसे सांगावे तेच त्यांना कळेना. स्वारीचं येणं होतं तेवढंच आमचं हसणं, सईबाईंनी गनिमी कावा केला. राजांच्या कपाळी कुंकुम तिलक भरला. थरथरत्या हातांनी त्यांच्या या मुद्रेभोवती तबकातील ज्योती फिरवल्या. सईबाईंना पाहताना राजांना जाणवून गेलं की शंभूबाळांनी चांगले अंग धरले आहेत तेवढेच सईबाईंनी आपले अंग टाकले आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.